नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर गुरुचरित्र पारायण दत्त जयंती जवळ येणार आहे आणि गुरुचरित्र पारायणाचे खूप महत्त्वाचे नियम मी सांगणार सांगत आहे. भाग एकमध्ये थोडेसे नियम सांगितले आहेत, तर भाग दोनमध्ये मी राहिलेले नियम तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पोथीची पंचोपचार पूजा करावी, म्हणजे हळद, कुंकू, अक्षदा, नंदाक्षदा आणि फुले वाहून श्री सरस्वती नम मंत्र जपावा. रोज वाचन सुरू करण्यापूर्वी पोथीची पूजा करावी आणि मगच वाचन करावे. पोथी उचलून हातात घेऊ नये, आसनावरच ठेवून तिचे वाचन करावे. वाचन झाल्यावर पोथी स्वच्छ वस्त्रात झाकून ठेवावी किंवा तशीच उघडी देखील ठेवू शकता. अखंड दिवा प्रज्वलित करावा. जर हवेने तो दिवा विझला तर श्री दत्त महाराजांची, श्री स्वामी समर्थांची क्षमा मागून तो दिवा परत लावायचा. पोथीचे पूजन आणि दीप प्रज्वलित केल्यानंतर श्री स्वामी समर्थ किंवा दत्त महाराजांचा मंत्र माळ जप करायची, एक माळ जप करायची. गायत्री मंत्र जप जपून वाचायला सुरुवात करावी. जर तुम्ही सात दिवसाचे पारायण करत असाल तर पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, तर दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय आणि तिसऱ्या दिवशी बारा ते एकोणतीस अध्याय, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्यायाचे वाचन करायचे. रोज वाचन झाल्यानंतर सायंकाळी आणि सकाळ संध्या सकाळ आणि संध्याकाळ गुरुचरित्रेच्या पोथीला आणि दत्त महाराजांना घरातील बनवलेल्या अन्नाचाच नैवेद्य दाखवायचा. सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळा आरती करायची. आता पाहूया गुरुचरित्र पारायण उद्यापन विधी आणि विद उद्यापनानंतर काय करावे. गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापन करताना या गोष्टी लक्षात ठेवा. श्री दत्त जयंतीचे उद्यापनाचा शेवटचा दिवस असतो, त्या दिवशी संपूर्ण अध्याय वाचावे. लक्षात ठेवा की हा शेवटचा दिवस उपवासाचा आहे. उप उद्यापन दुसऱ्या दिवशी करावे. उपवासामुळे आणि थकल्यामुळे उद्यापन दुसऱ्या दिवशी करणे चांगले असते. उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. घरातील पू पूजा घरात आणि पूजास्थळी सुगंधी धूप लावायचा, फुले वाहायचे, पूजा साहित्य पूजा साहित्याची पूजा करायची, पुरणाचा नैवेद्य तयार करायचा आणि दत्त महाराजांना तो नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर घेवड्याची शेंगाची भाजीसुद्धा नैवेद्य करायचे आहे. एकूण पाच नैवेद्य तयार करावेत. दत्त महाराजांसाठी एक, स्वामी समर्थ महाराजांसाठी, आपल्या कुलदेवतेसाठी, गुरुचरित्रेच्या पोथीसाठी आणि एक गायीसाठी असे पाच नैवेद्याचे पाच ताटे तयार करायचे. पूजा पूर्ण झाल्यावर गायीला नैवेद्य खाऊ घालायचा. उत्तर उरलेला नैवेद्य घरातील सदस्यांना वाटून घ्यावा आणि आरती करावी. शक्य असल्यास एका पाहुणे जोडप्याला किंवा किमान एका सव्वाशेर पिठाची भाकरी दान करा. दारावर आलेल्या भिक्ष भिक्षुकांना रिकाम्या हाती पाठवू नका. उद्यापनानंतर पूजा साहित्य जसे आहे तसे ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंध, अक्षदा, फुले वाहून ती पूजा हलवा. पूजा साहित्य विसर्जन कलशाच्या तांब्यात घेतलेले पाणी घरच्या आजूबाजूला घराच्या आजूबाजूला शिंपडा. नारळ फोडून प्रसाद बनवा. सुपारी, हळकुंड, बदाम आणि विड्याची पाने पाण्यात विसर्जन करा. श्री स्वामी समर्थ, ओम राम चिरंजीवी नम दत्त महाराजांचा मंत्र किंवा विष्णू सहस्रनाम मंत्र जपावा. आता पाहूया स्वामी भक्तांना पडलेले काही प्रश्न. तर पारायण किती दिवसाचे करावे? तर श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही तीन, सात, अकरा दिवसात करू शकता. श्री गुरुचरित्र पारायण कोणत्या वेळी करावे? तर पारायण करण्याची सकाळची सकाळची चार नंतरची वेळ अतिशय चांगली आहे, परंतु काही कारणास्तव तुम्हाला सकाळी जमत नसेल तर दिवसभर केव्हाही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेस करू नका, कारण ती वेळ दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असल्याने त्यावेळेस फक्त श्रद्धा आणि भाव हवा. बाकी कोणत्याही वेळी तुम्ही गुरुचरित्र पारायण वाचू शकता. श्री गुरुचरित्र पारायणाच्या समाप्ती दिवशी नैवेद्याला काय बनवावे? तर नैवेद्यासाठी तुम्ही कोणताही गोड पदार्थ बनवू शकता, जसे की पुरणपोळी किंवा इतर. त्यासोबत घेवड्याची भाजी आवर्जून करावी. ही भाजी दत्तगुरूंना फार आवडते. परंतु या जेवणामध्ये किंवा नैवेद्यामध्ये कांदा लसूणाचा वापर करू नये आणि गोड पदार्थ बनवू शकता. श्री गुरुचरित्र पारायण करताना झोप येणे, आळस येणे यावर काय उपाय? तर कोणतीही गोष्ट मनापासून केली तर कधीच आळस किंवा झोप येत नाही. परंतु झोप किंवा आळ आळस येत असेल तर पहिला उपाय म्हणजे रात्री व्यवस्थित पूर्ण झोप घ्या. यामुळे तुम्हाला पारायणाच्या वेळी झोप येणार नाही. दुसरं म्हणजे सकाळच्या वेळेस पारायण करा. सकाळची शांत वेळेस आणि आपण झोपेतून उठून लगेच फ्रेश झाल्यामुळे झोप येणार नाही. दुपारच्या वेळेस पारायण करताना झोप येऊ शकते, म्हणून दुपारची वेळ टाळा. गुरुचरित्र पारायण करताना सर्व नियम पाळावे आवश्यक आहे का? हो, कारण गुरुचरित्र पारायण करताना सर्व नियम पाळणे पाळणे गरजेचे आहे. जसे की शास्त्रशुद्ध पद्धतीने पारायण करायचे असेल तर शक्य होईल तेवढे सगळे नियम पाळा. एखादा नियम पाळता आला नाही तरी चालेल, पण शक्यतो करून जास्त नियम नियमांचे पालन करून तुम्ही गुरुचरित्र पारायण करा, तरच तुम्हाला पूर्ण फळ तुम्हाला स्वामी समर्थ महाराज देईल व मनातील इच्छा पूर्ण करतील. मासिक पाळीनंतर किती दिवसांनी पारायण करावे करायला केले तर चालते? तर मासिक पाळीनंतर पाचव्या दिवशी किंवा सातव्या दिवशी पूजा करू शकता. हे आपले आपल्या मासिक धर्मावर अवलंबून असते. पि मासिक धर्म जास्त येत असतील तर किमान शुद्ध पूर्ण.